नामको बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये घडलेल्या घटनेबाबत मी आपल्याला जाहीर खुलासा करू इच्छितो की नामको बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये चौदा लोकांनी त्यांचे अकाउंट ओपन केले. अकाउंट ओपन करत असताना सगळ्या नामको बँकेच्या क्रायटेरिया पूर्ण केलेल्या आहे. त्यांचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा उद्यमचं सर्टिफिकेट असेल किंवा मार्केट कमिटीचं लायसन्स असेल, या सगळ्या गोष्टी घेऊन तसंच त्यांचं मोबाईल नंबरसुद्धा त्या प्रत्येक अकाउंटवरती टाकलेला आहे. असे अकाउंट असताना बाहेरच्या देशातून, बाहेरच्या राज्यातून, अनेक राज्यातून आपल्या बँकेमध्ये चार हजार तीनशे एकावन्न ट्रान्झॅक्शन हे आले. आर टी एस असेल, एन एफ टी असेल किंवा I am P S असेल, या माध्यमातून जवळपास एकशे चौदा कोटी रुपये आले आणि एकशे चौदा कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन आपल्याच बँकेमधून परत बाहेर गेलं. जवळपास ब्याऐंशी कोटी रुपये आर टी एसच्या माध्यमातून नामको बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये गेले आणि I am P एसच्या माध्यमातून चार कोटी एकोणतीस लाख रुपये गेले. एकशे चौदा कोटीमध्ये जवळपास शंभर कोटी रुपये हे आर टी एस आणि I am P एसच्या माध्यमातून बाहेर गेले आणि दोन अकाउंटमध्ये चौदा कोटीचं विड्रॉल झालं. आपल्या बँकेमध्ये कोणतंही कॅश डिपॉझिट झालेलं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. शासनाला किंवा आर बी आयला हे खुलासा करण्याकरता हे पैसे कुठून जनरेट झाले याचा ते अनेक दिवसापासून शोध घेत असे. अनेक एजन्स्या याच्यामध्ये काम करत आहे. ई डी असेल, सी बी आय असेल, आर बी आय असेल, सहकार खातं असेल, इन्कम टॅक्स असेल, हे सर्व डिपार्टमेंट याची चौकशी करत आहे. परंतु नामको बँक या घटनेची सुरुवात ही नामको बँकेपासून न होता नामको बँकेने याचा उलगडा केलेला आहे. एकवीस बँका ह्या अनेक राज्यामधून अनेक ट्रान्झॅक्शन झाले चार हजार तीनशे एकावन्न, परंतु नामको बँकेला हे ट्रान्झॅक्शन संशयास्पद वाटल्यामुळे नामको बँकेने चौदा अकाउंट हे सीज केलेलं आहे आणि नामको बँकेने फॉरेन्सिक ऑडिट हे चालू केलेलं आहे. जवळपास पंधरा दिवसापासून मालेगाव शाखेचं फॉरेन्सिक ऑडिट चालू आहे. अजून त्याला पंधरा दिवस लागतील. सर्व खुलासा आपल्याला नक्कीच होईल. परंतु या घटनेमुळे नामको बँकेचं कोणतंही आर्थिक नुकसान झालेलं नाही आणि नामको बँकेने खास करून मी सभासदांना आवाहन करतो की नामको बँक अतिशय सक्षमपणे आहे, कोणतंही आर्थिक नुकसान झालेलं नाही, आपल्या ठेवीला कोणत्याही प्रकारचं धोका नाही असं मी आपल्याला खास करून सांगू इच्छितो. ते आलेले ह्या आर टी एस आणि एन एफ टीच्या माध्यमातून आलेले कॅश डिपॉझिट नामको बँकेत झालेली ही खास महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या घटनेचे पेपर आहे असेल, मीडिया असेल, यामध्ये फक्त नामको बँकेचंच नाव येतं, परंतु इतर एकवीस बँका याच्यामध्ये जास्त सहभागी आहे. अजूनपर्यंत त्यांचं कुठेही पेपरला नाव आलं नाही. तर खास करून मीडियाला माझी विनंती आहे की आपण नामको बँकेचा हा जाहीर खुलासा व्यवस्थितरित्या सभासदांपर्यंत पोहोचवावा.
गुन्हा दाखल होण्या
दिवशी आम्हाला ही घटना माहीत झाली, त्याच्या सेकंड डेला आमच्या हेड ऑफिसमधून ते अकाउंट सीज करण्यात आले आणि आपण एफ I यूला ही घटना कळवली आणि सेकंड डेला आपण आर बी आयला गेलो. आर बी आयला गेल्यानंतर आर बी आयने सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या सूचना आर बी आयने दिल्या असतील त्या आपण परिपूर्ण केलेल्या आहे.
निवडणुका झाल्या, निवडणुका गेल्या, हा विषय आहे. व्यापारी बँक आहे, ही नावाजलेली बँक आहे, अडचणीतून बाहेर आलेली बँक आहे, हे नाशिक शहराचं वैभव आहे. आणि म्हणून मी सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांना सगळ्यांना विनंती करतो की गेली सात आठ दिवसापासून ज्या बातम्या चालू आहे त्या बँकेच्या कुठल्याही कामकाजाला गालबोट लागू नये. बँक साऊंड आहे, एक पैसा भ्रष्टाचार नसताना फक्त नामको बँकेचंच नाव का येतं? म्हणून आपण स्थानिक पत्रकार आहात, वृत्तवाहिनीवरही जे काही गोष्टी चालल्या आहे, काय कोणता जिहाद असेल आमचा काहीच विषय नाही. आम्ही हात जोडून विनंती करतो की कुठलाही एक पैसा भ्रष्टाचार बँकेत झालेला नाही. व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की बँक आपली आहे, स्वतः येऊन चौकशी करावं. वर्तमानपत्रात सतत बातमी येतील, मर्चंट बँक, नामको बँक नाशिक, बावीस राज्याच्या बँका जर याच्यात असतील तर फक्त मर्चंट बँकेचंच नाव का येतं? म्हणून राज्यकर्त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की या सहकार क्षेत्रामध्ये घाणेरडं राजकारण आणू नका.
आम्हाला नोकरीचं आमिष दाखवलं आणि आमचे अकाउंट ओपन करून घेतले आणि आमच्या अकाउंटचा गैरवापर केला. म्हणजे बेसिकली याच्यामध्ये कोणत्याही थर्ड पार्टीने यांच्या अकाउंटचा मनी लॉन्ड्रिंग करता केलेला हा वापर आहे. आता पैसे कुठून आले, पैसे कुठं गेले याची व्याप्ती सर्व विभाग जे आहे ते तपासत आहे. याचा सगळा मुळापर्यंत अजून कुठली संस्था पोहोचलेली नाही. फक्त बेसिकली आपला उद्देश असा आहे आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा का ह्या सगळ्या बँकांमधले सगळ्यात छोटी बँक नामको बँक आहे आणि सहकारामधली एकमेव बँक आहे नामको बँक. आणि नामको बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये पेपरला माहिती देताना किंवा सभासदांमध्ये किंवा खातेदारांमध्ये मेसेज जाताना सर्व वृत्तपत्रांमधनं, वाहिन्यांमधनं नामको बँक घोटाळा या पद्धतीने हेडिंग केलं गेलेलं आहे.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.